रमेश डुमरे.
आता घरी चालले तुम्ही?
हा, बाहेर चाललो.
आता हे सायाळे गावाचं जे मैदान आहे बैलगाडा मालकांचं, अं, ते मैदान पूर्ण झालेलं आहे, आता संपलेलं आहे थोडक्यात.
हां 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 हां
आता तुम्ही घरी चालले, तुम्हाला काय वाटतंय या मैदानाचं?
हां हां एकदम चांगलं आहे ना, रीतसर निकाल आहे, सगळं चांगलं आहे.
रितसर निकाल आहे.
हो, एकदम एकदम खास नियोजन आहे.
अं, आयोजकांचं नियोजन कसं आहे?
एकदम योग्य योग्य.
जशी ज्याची गाडी होईल त्याला द्या, ज्याची नाही होणार त्याला नाही.
एकदम खा हा, बक्षीस पण इथल्या इथंच वाटतं.
हो, इथलं इथंच जागेवर
आता तुमचं पुढचं मैदान कधी?
पुढचं गुरुवारी.
पुढचं मैदान गुरुवारीच. हो हो हो, मग येणारच.
गुरुवारी, पुढच्या गुरुवारी. पण तुम्ही येणार का? तुम्ही आनंदी आहेत का या मैदानावर?
हो, आनंदीच आहे या मैदानावर, खूप आनंदी आहे आम्ही.
आणि याच्या अं, नंतर तुम्ही मैदान कोणतं कोणतं गाजवतात किंवा जातात?
एकदम निवांत.
आम्ही खोपडेला जातो, तिकडं बारागाव पिंपरीला जातो.
हा हा. तर अं, आता आपल्याकडे किती बैल आहेत?
आमच्याकडे तीन बैल आहे.
तीन बैल आहेत.
हां, एकाचं नाव चंद्र आहे, एकाचं हरण्या आहे, एकाचं शंभू आहे.
काय काय नाव आहे आपल्या बैलांचं? हा, मग ही आपली गाडी आहे, आपण म्हणतो जो शेतकऱ्याचा काळजाचा विषय बैलगाडा शर्यत, तर मग ही गाडी आपली आहे का?
हां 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 हां
हा, मग काही काही जण असे आहेत का अं, ही गाडी आपण स्पेशल बैल व्हायला?
हां, बैल व्हायलाच.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, अं, ज्या मालक आहेत बैलांचे त्यांनी खास गाडी पिकअप हे खास बैलांसाठी ये जाय करण्यासाठी यांनी घेतली. तर अं, धन्यवाद, भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.